केंद्र सरकारने कांद्यावरील किमान निर्यात मूल्य साडेपाचशे यू एस प्रति डॉलर होतं, ते कमी केलंय. त्याचप्रमाणे निर्यात शुल्क चाळीस टक्के होतं, ते वीस टक्के केलंय. ही बातमी समजली आहे. शेतकऱ्याच्या दृष्टीने जरी ती बातमी चांगली असली तरी ज्यावेळेस खऱ्या अर्थानं शेतकऱ्याकडे माल होता त्यावेळेस कांद्याचं निर्यात शुल्क चाळीस टक्के केलं होतं. मुळातच कांद्यावरती निर्यात बंदी केली, ती उठवली आणि निर्यात शुल्क चाळीस टक्के लागू केलं होतं आणि किमान निर्यात मूल्य हे यू एस साडेपाचशे यू एस डॉलर प्रतिटन केलं होतं. आणि त्यामुळे ज्यावेळेस शेतकऱ्यांकडे माल होता त्यावेळेस शेतकऱ्यांना जास्तीचे पैसे मिळण्याची आशा असताना त्यावेळेस या गोष्टी केल्या नाही. आणि आज जर बघितलं तर शेतकऱ्यांकडे अत्यल्प प्रमाणात कांदा शिल्लक आहे आणि आज जर कांदा बघितला तर हा व्यापारी वर्गाकडे किंवा नाफेड किंवा एन सी सी एफने खरेदी केलेला आहे आणि त्यामुळे शेतकरी बांधवांना ही जी किमान निर्यात मूल्य कमी केलं किंवा निर्यात शुल्क वीस टक्के केलंय तर त्याचा फायदा शेतकऱ्यांना फारसा होणार नाही. आणि म्हणून माझी सरकारला विनंती की आपण निर्यात शुल्क हे पूर्णपणे शून्य केलं पाहिजे आणि शेतकऱ्यांना शेतकऱ्याच्या कांद्याला हमीभाव दिला पाहिजे. या प्रकारची मागणी मी सातत्याने करत आलेलो आहे आणि आजही या निवेदनाद्वारे आपल्यासमोर सरकारला विनंती करतोय की खऱ्या अर्थानं कांदा उत्पादक शेतकरी किंवा सर्व शेतकरी, इतरही पिका घेणारे शेतकरी जगला पाहिजे, या दृष्टीची धोरणं सरकारची असली पाहिजे.